आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ मासाहेब, क्रांतीज्योत सावित्रीबाई फुले, भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना अभिवादन करते. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेतर्फे आयोजित निर्धार मेळावा व कृतज्ञता सोहळा या कार्यक्रमासाठी उपस्थित आदरणीय आई बाबा आणि ज्यांच्या नेतृत्वाने, कर्तृत्वाने, व्यक्तित्वाने निर्माण झालेली जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक निलेशजी भगवान सांबरे साहेब, जिजाऊ संस्थेच्या लोक भिवंडी लोकसभा महिला अध्यक्ष सौ मोनिकाताई पांडवे, व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि आपण सर्वजण, प्रथमतःच आपणा सर्वांना जय जिजाऊ. जेव्हा एक व्यक्ती संस्था बनते आणि ती संपूर्ण संस्था जेव्हा एक व्यक्ती असल्यासारखं कार्यरत राहते तेव्हा असं देखणं रूप पाहायला मिळतं. सर्वसामान्य कुटुंबात राहणारे निलेशजी भगवान सांबरे साहेब यांनी पाहिलेलं समाज परिवर्तनाचं एक स्वप्न आणि ते स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी केलेले अपार कष्ट, निश्चितच स्वतःचा व्यवसाय सुरू केला, त्या व्यवसायात त्यांना यश मिळत गेलं आणि बघता बघता एका शेतकऱ्याच्या मुलाने परिश्रमाच्या बळावर प्रामाणिकपणाची कास न सोडता रस्ते बांधकाम या व्यवसायामध्ये एक अग्रगण्य कंपनी म्हणून जिजाऊ कन्स्ट्रक्शनचं नाव मोठं केलं. त्या व्यवसायात होणाऱ्या नफ्यातील ऐंशी टक्के भाग समाजासाठी वापर करत त्यांनी जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेची स्थापना केली. आज आपण पाहत आहोत की जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचा व्याप म्हणजे आपल्या सर्वांच्या कल्पनेपलीकडे गेला आहे. निश्चितच या समाजातील एकही विद्यार्थी आर्थिक कमतरतेमुळे शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून शिक्षण क्षेत्रातही केलेलं योगदान आज आपण पाहत आहोत. त्याचप्रमाणे पालघर सारख्या जिल्ह्यामध्ये जिथे एकही जिल्हा रुग्णालय नसताना भगवान महादेव सांबरे नावाचं एकशे तीस बेडचं सुसज्ज असं रुग्णालय समाजासाठी उपलब्ध करून देण्याचे कार्य आज जिजाऊ संस्थेचे संस्थापक निलेशजी सांबरे साहेबांनी केले आहे. आत्ताचे काळ हे स्पर्धेचं काळ मानलं जातं. या स्पर्धेच्या काळात आज आपल्याच भागातील, आपल्याच समाजातील गोरगरिबांच्या मुलांना उच्च दर्जाचे शिक्षण देऊन त्यांना पदाधिकारी बनवण्यासाठी पंचेचाळीस M P S C, U P S C मोफत वाचनालयांचं स्थापन केली. त्याचप्रमाणे आता वेळेचं भान ठेवून मी फक्त आता दोन शब्द बोलते की आपल्या समाजातील गोरगरीब लोकांसाठी केलेले हे कार्य, आपल्या समाजाला मिळालेले हे एक समाज होतकरू व्यक्तिमत्व जर का आपल्याला या लोकसभा निवडणुकीमध्ये लोकप्रतिनिधी म्हणून हवं असेल तर निश्चितच आता गरज आहे संघर्षाची. एकत्रित या, संघर्ष करा, संघटित व्हा आणि येणारं नवनिर्माण पर्व स्वाभिमानाने जगा.
कारण आता गरज आहे या संपूर्ण समाजाला सांबरे साहेबांची. कारण आता या समाजाला गरज आहे समाजात चाललेल्या राजकारणातील व्यावसायीकरण थांबवण्याची. कारण आज या समाजाला गरज आहे गोरगरिबांवर होणाऱ्या अत्याचाराला वाचा फोडण्याची. म्हणून म्हणूनच या संपूर्ण समाजाला गरज आहे एकमेव सांबरे साहेबांची. जाता जाता सांबरे साहेबांच्या वतीने एवढंच म्हणू इच्छिते, ओ कहीं पीड़ पर्वत सी पिघलनी चाहिए, ओ कहीं पीड़ पर्वत सी पिघलनी चाहिए, इस हिमालय से फिर से नई गंगा निकलनी चाहिए. अब तो दीवार भी पर्दों की तरह हिलने लगी है, अब तो दीवार भी पर्दों की तरह हिलने लगी है, शर्त है कि ये बुनियाद हिलनी चाहिए. हर गांव, हर डगर, हर नगर, हर शहर, हर गांव, हर नगर, हर शहर, हर डगर, लाश भी हाथ लहराती निकलनी चाहिए. सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए, मेरी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए.